सहकार तपस्वी स्वर्गीय ब्रह्मदेव माने यांच्या जयंतीनिमित्त बीएमआयटी संकुल इथं अभिवादन सभा आयोजित करण्यात आली होती.
सहकार तपस्वी स्वर्गीय ब्रह्मदेवदादा माने यांच्या जयंतीनिमित्त बीएमआयटी शिक्षण संकुल इथं अभिवादन सभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी माजी आमदार दिलीप माने, बीएमआयटीच्या सचिव जयश्री माने, सिद्धनाथ शुगर मिलचे उपाध्यक्ष डॉक्टर पृथ्वीराज माने, संभाजी सिंगारे, रवी भोपळे, ब्रह्मदेव दादा माने बँकेचे chairman Somnath Gaikwad, vice chairman Digambar Mete, Balasaheb Survase आदी मान्यवरांनी स्वर्गीय ब्रह्मदेवदादा माने यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून अभिवादन केलं. याप्रसंगी दक्षिण सोलापूर आणि उत्तर सोलापूर तालुक्यातील शेतकरी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दादांच्या स्मृतींना उजाळा देताना बाळासाहेब सुरवसे यांनी स्वर्गीय ब्रह्मदेवदादा माने यांच्या दूरदृष्टीमुळं उत्तर दक्षिण सोलापूर तालुक्यातील शेतकरी आज समृद्ध झाला आहे, असं स्पष्ट केलं. यावेळी ब्रह्मदेवदादा माने बँकेचे संचालक तानाजी सिंगारे, रमेश सिंग बायस, आनंदराव देठे, श्रीकांत बंडगर, शावरप्पा वाघमारे, रुक्मिणी केंगार, जगन्नाथ भैसे, ॲडव्होकेट इंद्रजित पाटील, काशीनाथ गौडगुंडे, आप्पासाहेब काळे, नागेश बिराजदार, प्रथमेश पाटील, सतीश दरेकर, रणजित दवेवाले, निखिल देशपांडे, महेश घाडगे, सतीश मस्के, रियाज शेख, उत्तर सोलापूर खरेदी विक्री संघाचे चेअरमन जयकुमार जगताप, ओंकार शिंदे, राजेंद्र शिंदे, मारुती गोरे, विष्णू वाघमारे, प्रताप टेकाळे, रेवणसिद्ध साखरे, चंद्रकांत कराळे, अप्पालाल इनामदार, भागवत सोनटकले, लता जावीर, बालाजी एलगुंडे, गोवर्धन जगताप, मारुती इंजिनवारे, उमेश भगत, सुनील जाधव, महेंद्र खटके, नागनाथ माने, रावसाहेब शिंदे, ज्ञानोबा साखरे, मधुकर शिंदे, शिवाजी पाटील, गणपत बचोटे, बाबासाहेब पाटील, संभाजी भडकुंबे, विशाल भोसले, मज मोरे, भास्कर सुरवसे, शब्बीर मुजावर, प्रकाश पाटील, श्रीकांत मुळे, बाळासाहेब पाटील, BMIT campus director Rahul Mane, BMPचे प्राचार्य श्रीकांत जोशी, ज्युनियर कॉलेजच्या प्राध्यापिका प्रतिभा माने, लिटल हार्टचे प्राचार्य श्रीकांत राऊत, सिद्धनाथ शुगरचे मॅनेजर विनोद पाटील, ब्रह्मदेव दादा माने बँकेचे व्यवस्थापक विनोद कुलकर्णी यांच्यासह संस्थांमधील परिवार सदस्य, कार्यकर्ते उपस्थित होते.